लांबनच करायचं असतं देव बाप्पा. हां, करा देव बाप्पा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर हा लाईव्ह केलेला आहे मी. संध्याकाळ झाली, सहा वाजलेले आहेत आणि स्वामींची आ ना मी दीप लावलेला आहे, धुव अगरबत्ती लावलेली आहे. तर हां करा. हां हां समर्थ आरती करतोय स्वामींची, ती पाहण्यासाठी तुम्हाला मी लाईव्ह कॉल केलेला आहे. बघू शकता समर्थ कशी आरती करतोय बघा. त्याला देखील खूप वेळ आहे स्वामींचं. बाबू, स्वामी आजोबा कुठे आहेत? स्वामी आजोबा कुठे आहेत? हां, स्वामी आजोबांच्या पाया पडा. कसा पडतो पाया समर्थ? कसा पाया पडतो समर्थ? पाया पडतो. नमस्कार करा स्वामी आजोबांना, नमस्कार करा समर्थ. आता समर्थ बिझी आहे ओवाळायला, त्यामुळे समर्थाचं लक्ष नाही नमस्कार करण्याकडे. काळा होतं हात. हा हा. आता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ. तुझा हात बघ आता बाळा, बाळा तुझा हात बघ, हात बघ, तो हात बघू. अरे बापरे, किती काळा झाला बघ तो हात. बघू, अरे बघू बघू बघू. देवबाप्पा करा ना, देवबाप्पा करायचा. हा चला, स्वामींच्या पाया पडायचं. हा चला, स्वामी आजोबांच्या पाया पडायचं. स्वामी आजोबांना जय जयकार करायचा. जय जयकार कसा करायचा स्वामी आजोबांचा? जय जयकार कसा करतो बाबू? बाबू जय जयकार करा. हा, जय जयकार कसा करतो बाबू? तिथं, हा तिथं तिथं. हा, जय जयकार कसा करायचा बाबूंचा? श्री महाकाली मा सरस्वती ऐसा श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, आई तुळजा भवानी माता की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ की जय. जय दोस्तू. Oh my God. इथं बस, हा, इथं बसा, हा, बसा, हा, बसा. देव बाप्पापाशी, देव बाप्पापाशी बसा. हा, बसा इथं बसा. आपण माळ जप करायची काय? हा, थांबा, आपण माळ घेऊया, हा, माळ घेऊया. हा, आपण स्वामींची माळ घ्यायची. बाबू माळ कशी जप करतो जरा. हा, श्री स्वामी समर्थ महाराज. हा हा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. अशी अशी घेतो ना तू हातात. थांब थांब, सोड सोड ना बाबू. हा, एका हातात धर. हा, ह्या हातात. हा, कसं करतो असं? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा, श्री स्वामी समर्थ, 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 श्री असं असं करायचं. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. समर्थची रोजची नित्यसेवा चालू आहे. आरती लावली म्हणलं की ह्याचं असंच चालू असतं. सुख करता दुःख करता कुठे काय काय. हां, आता तो जय जयकार करतो, तुम्ही बघू शकता. आता समर्थ जय जयकार करायला लागला. हा स्वामींचा, हा जय जयकार करा. स्वामींचा जय जयकार कसा असतो? ओके, असा जय जयकार स्वामी. खूप वेळ आहे त्याला देखील स्वामींचं, खूप म्हणजे खूपच, माझ्यासारखंच. हां, आता बघू, इथे उभा राहा. हां, इथे उभं राहायचं. हां, तुझं हेड कुठे दाखव. तुझं हेड कुठे? तुझं हेड कुठे? हेड हेड दाखव ना तुझं हेड कुठे? हेड कुठे? Head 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 head. Mood नाही आहे समर्थचा सध्या. हां, इथं बघ. हम्म. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी कृपेचा, हा जन्म आहे स्वामी कृपेचा, हा जन्म आहे स्वामी कृपेचा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.